Hello.
Hello Rahul sir, good afternoon.
हां, good afternoon.
Constroman waterproofing chemical कंपनीमधून बोलते, सातारामधून.
हो हो हो.
Okay sir. Sir, आपलं नेहमी बोलणं होत असतं, मागच्या मंथमध्येही आपलं बोलणं झालं होतं Constroman रिलेटेड.
हो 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 हो.
नेहमीचं concrete आणि आता Constroman सोबतचं concrete, नेमका काय बदल लक्षात येतोय सर आपल्याला?
cement ची म्हणजे बचत होते एक प्रकारे, की जसं cement आपण जेवढं टाकतो आणि Constroman टाकल्यावर cement जे आहे ते सगळीकडे वर्केबिलिटी वाढते म्हणजे concrete ची.
हम्म. cement सेग्रिगेशन झिरो होतं आणि cement पार्टिकल डिस्पर्स झाल्यामुळे तुम्हाला एक प्रकारे cement पूर्णपणे मिक्स आणि होमोजिनियस झालेलं दिसतं त्यामधून.
हां हां. हम्म.
मग cement क्वांटिटी तुम्ही कमी करताय का Rahul सर?
हो हो हो. नाही नाही, cement ऍक्च्युली जेवढं आहे तेवढंच वापरतो आम्ही.
नाही ना? अगदी बरोबर. हां, कारण cement क्वांटिटी कमी करून स्ट्रेंथ हवी तशी मग मिळणार नाही ना आपल्याला.
हो हो. बरोबर आहे. हो.
हां, चालेल. ओके.
अच्छा.
हां, आता सर तुम्ही कॉन्स्ट्रुमेंटचा स्वतःच्या घरामध्ये पण वापर केला, मग त्यामध्ये तुम्हाला मजबूतीमध्ये कसे वाटलं सर Constroman जेव्हा यूज केलं?
हो हो. हो, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
आहे ओके.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेला आपण Constroman यूज करायला सुरुवात करतो त्यावेळेला आम्ही असं म्हणतो की आम्हाला तुमचं प्रॉफिट आणि मार्केटमधली रेप्युटेशन वाढवण्यामध्ये मदत करायची.
हं, हं.
आता प्रॉफिटमध्ये रेतीचा प्रॉब्लेम एक आपला येत असतो, मग तो तुमचा सॉल्व्ह झाला का?
हो
म्हणजे ॲग्रिगेट वापरला का, वाढवलं का तुम्ही?
हो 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 हो. येस येस, वाढवलं.
अरे वा, चालेल. पहिल्या डेपोमध्ये काय प्रमाण होतं आणि आत्ताच्या डेपोमध्ये काय प्रमाण आहे?
येस. जवळपास दोन टोपले जे म्हणतो आपण तेवढ्याचा फरक येतात, दोन किंवा एक टोपल्याचा.
हम्म, हम्म. अरे वा, म्हणजे इकडे दोन टोपले तुम्ही वाळूचे कमी केलेत आणि खडीचे वाढवलेत.
हो. हा. येस येस, तशा टाईपमध्ये.
अगदी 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 बरोबर Rahul sir, thank you so much.
हा.
हेच बेनिफिट आम्ही तुम्हाला मिळवून देण्यासाठी एक ISI mark chemical तुमच्यापर्यंत आणलेलं आहे.
हा.
सो प्लीज कंटिन्युटी ठेवा आणि हा एक्सपिरियन्स आणि हे प्रॉफिट तुम्हाला मिळवण्यासाठी आमच्यासोबत कनेक्टेड राहा, कारण आम्ही परत एकदा तेच सांगू, तुमच्यासारख्या बांधकाम व्यावसायिकांचा नफा आणि पत वाढवणे हे आमचं उद्दिष्ट आहे.
हो हो. हो हो.
छान वाटलं सर तुमच्याशी बोलून.
ओके okay.